मंडळी, मुंबई महानगरपालिकेसाठी दोनशे सत्तावीस जागांसाठी जवळपास बावन्न पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के मतदान झालं होतं. मुंबई महानगरपालिकेत सत्ता स्थापन करण्यासाठी एकशे चौदा जागांची गरज आहे. हा आकडा कोण गाठणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. मुंबई महानगरपालिकेत महायुतीला शह देण्यासाठी तब्बल वीस वर्षांनंतर ठाकरे बंधू एकत्र आले. उद्धव ठाकरेंचा शिवसेना ठाकरे गट आणि राज ठाकरेंची मनसे यांनी युती केली. ठाकरे बंधूंच्या या युतीला शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनेही पाठिंबा दिला. यामुळे मुंबईत शिवसेना ठाकरे गट, मनसे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र लढले. तर दुसरीकडे ठाकरेंचा गड काबीज करण्यासाठी भाजप आणि शिंदेच्या शिवसेनेनं पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरले. तर अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र मैदानात उतरली आणि काँग्रेस आणि वंचितनं एकत्र निवडणूक लढवली. मात्र आतापर्यंत समोर आलेल्या निकालांनुसार मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधूंच्या हातातून निसटताना दिसतीये. नेमकं मुंबई महानगरपालिकेचा निकाल कसा आहे, आतापर्यंतचे अपडेट्स काय आहेत, सत्तेचं गणित कसं असणार आहे, आतापर्यंत कोणत्या पक्षांनी किती जागा मिळवल्यात याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, मुंबई महानगरपालिका निवडणूक म्हणजे केवळ महापालिकेची लढाई नाही, तर मुंबईच्या राजकीय सत्तेचा कणा कोणाच्या हातात राहणार याची थेट चाचणी आहे. दोनशे सत्तावीस जागांसाठी झालेल्या या निवडणुकीत बावन्न पूर्णांक चौऱ्याण्णव टक्के मतदान झालं आणि त्यातून मुंबईकरांनी स्पष्ट संकेत दिले की ही निवडणूक नेहमीसारखी नाही. सत्ता स्थापनेसाठी आवश्यक असलेल्या एकशे चौदा जागांचा मॅजिक आकडा गाठण्यासाठी सर्वच पक्षांनी प्रतिष्ठा पणाला लावली होती. विशेष म्हणजे तब्बल वीस वर्षांनंतर ठाकरे बंधू एकत्र आले. उद्धव ठाकरे यांची शिवसेना, राज ठाकरे यांची मनसे आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस या तिन्ही शक्ती एकत्र आल्या. ही युती केवळ निवडणुकीचं गणित नव्हतं, तर मुंबईतील मराठी मतदारांना पुन्हा एकत्र बांधण्याचा प्रयत्न होता. तर दुसरीकडे भाजप आणि शिंदेची शिवसेना यांनी ठाकरे घराण्याचा बालेकिल्ला काबीज करण्यासाठी पूर्ण ताकदीनिशी मैदानात उतरण्याचा निर्णय घेतला होता. राज्य आणि केंद्रातील सत्तेचा फायदा, संघटनात्मक ताकद आणि आक्रमक प्रचार ही त्यांची प्रमुख शस्त्र होती. दरम्यान अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस स्वतंत्र लढली, तर काँग्रेसने वंचित सोबत युती करत वेगळा सामाजिक गणिताचा प्रयोग केला. त्यामुळे निवडणूक बहुपक्षीय, तुकड्या तुकड्यात विभागलेली आणि अत्यंत चुरशीची ठरली. या सर्व पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेच्या निकालांकडे आपण जर पाहिलं तर मुंबईच्या राजकारणात मोठा आणि निर्णायक बदल घडताना दिसतोय. कारण ठाकरे ब्रँडकडे मुंबईचा बालेकिल्ला अबाधित राहील अशी अपेक्षा व्यक्त केली जात होती. पण असं असतानाच आता समोर येणाऱ्या कलांनुसार स्पष्टपणे दिसतंय की भाजपने शिवसेना शिंदे गटाला सोबत घेत मॅजिक फिगर गाठली असून मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधूंच्या हातातून निसटल्याचं चित्र जवळपास स्पष्ट होत आहे. आतापर्यंत दोनशे दहा जागांचे कल हाती आले असून त्यामध्ये भाजप ब्याण्णव जागांवर आघाडीवर आहे, तर शिवसेना शिंदे गट सव्वीस जागांवर आघाडीवर असून शिवसेना ठाकरे गटाला साठ जागांवर समाधान मानावं लागत आहे. मनसेला नऊ, काँग्रेसला बारा, राष्ट्रवादी काँग्रेसला अवघ्या तीन आणि इतरांना आठ जागांचे कल मिळाले आहेत. त्यामुळे भाजप आणि शिवसेना शिंदे गट मिळून एकशे अठरा जागांवर पोहोचले असून सत्ता स्थापनेसाठी आवश्यक असलेला एकशे चौदाचा आकडा त्यांनी पार केल्याचं दिसतंय. विशेष म्हणजे ही लढाई अत्यंत अटीतटीची होती. ठाकरे बंधू तब्बल वीस वर्षानंतर एकत्र आले, संयुक्त सभा घेतल्या गेल्या, मराठी माणसाचा मुद्दा आक्रमकपणे मांडला गेला. भाजपच्या पाठबळावर अदानीकडे उद्योग जात असल्याचा आरोप करत राज ठाकरे यांनी वातावरण चांगलंच तापवलं, तरी अंतिम टप्प्यात संख्याबळाच्या राजकारणात ठाकरे गट कमी पडल्याचंच आता वास्तव समोर येत आहे. सोबतच या निकालात अनेक धक्कादायक बाबी देखील समोर येत असून प्रस्थापित नेत्यांना जबरदस्त धक्का बसलाय. तर नवख्या आणि पहिल्यांदा निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांनी मोठी मुसंडी मारली आहे. शिवसेना ठाकरे गटातील आणि एकेकाळी Uddhav Thackeray यांचे अत्यंत विश्वासू मानले जाणारे रवींद्र वायकर यांच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला असून वॉर्ड क्रमांक त्र्याहत्तर मधून शिंदे गटाकडून लढलेल्या दीप्ती वायकर यांचा पराभव झालाय. तर ठाकरे गटाच्या लोणार राजेंद्रसिंह रावत यांनी त्यांचा मोठ्या फरकाने पराभव केलाय. वायकर कुटुंबासाठी हा सलग दुसरा धक्का ठरतोय, कारण आधी विधानसभेला पत्नी आणि आता महापालिकेला मुलगी पराभूत झाली आहे. दादर या ठाकरे गटाच्या बालेकिल्ल्यातही चित्र बदललेलं असून सरवणकर कुटुंबाला यावेळी दादरकरांनी साथ दिलेली नाही. त्यांच्या मुलाचा पराभव झाला असून माजी आमदार सुनील शिंदे यांचे बंधू निशिकांत शिंदे विजयी झाले आहेत. भायखळ्यातून आलेला निकाल सर्वाधिक चर्चेचा ठरलेला असून डॉन अरुण गवळी यांच्या मुलीचा पराभव झालाय आणि गवळींच्या वर्चस्वाला मोठा धक्का बसलाय. तर दहिसरमधील वॉर्ड क्रमांक दोन मध्ये भाजपच्या तेजस्वी घोसाळकर यांनी दहा हजारांहून अधिक मतांनी विजय मिळवत भाजपमध्ये प्रवेशानंतर लगेचच आपली ताकद दाखवून दिली आहे. एकूणच पाहता ठाकरे बंधूंनी मुंबईत जोरदार लढा दिला, मराठी मतदार एकवटण्याचा प्रयत्न केला. मात्र सध्याच्या निकालांवरून स्पष्ट होत आहे की मुंबई महानगरपालिकेची सत्ता आता भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या हातात जाण्याची दाट शक्यता असून ठाकरे गटासाठी हा निकाल मोठा राजकीय धक्का ठरणार आहे. एकूणच पाहता मुंबई महानगरपालिका निवडणुकीचे हे निकाल अंतिम नसून सध्या फक्त कल आहेत, हे लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. मतमोजणी अद्याप सुरू असून सर्व प्रभागांचे अंतिम निकाल हाती आल्यानंतरच मुंबईच्या सत्तेचं खरं चित्र स्पष्ट होणार आहे. मात्र सध्या समोर आलेल्या आकडेवारीनुसार भाजप आणि शिवसेना शिंदे गट बहुमताच्या जवळ पोहोचलेले दिसत असले तरी काही प्रभागांमध्ये अजूनही चुरस कायम आहे. त्यामुळे अंतिम समीकरण कसं असेल, कोणत्या पक्षाच्या पारड्यात अंतिम सत्ता जाणार याचा निर्णय अंतिम निकाल जाहीर झाल्यानंतरच होईल. तोपर्यंत मुंबईच्या राजकारणात घडामोडी सुरूच राहणार असून मुंबईकरांनी दिलेला कौल नेमका कुठल्या दिशेने जातोय याकडे सगळ्यांचंच लक्ष लागून राहिलंय. त्यामुळे आतापर्यंत समोर आलेल्या कलानुसार तुम्हाला काय वाटतं, मुंबईकर कोणाला सत्तेत बसवणार? तुमची मतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. सोबतच अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी Vishaych Bhariला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.